Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
खरं तर राज्यपालांनी मुद्दा मांडताना
तर हे जाऊया. चौधरी,
बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना म्हणून या ठिकाणी सगळ्या राज्यामध्ये हे दवाखाने उभारले तसं जाहीर केलं.
चौधरी नाही देतो, चौधरी मॅडम नाही देतो. हा,
परंतु मी जबाबदारी सांगतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी हे दवाखाने झालेत आणि ते दवाखाने सुद्धा आता बंद स्थितीत या ठिकाणी आहेत.
आता शिवसेना चालू झाली. उद्धव गटाला दिलं.
त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नसतात, त्या ठिकाणी OPD होत नाहीत आणि त्यामुळे हे दवाखाने, अध्यक्ष महोदय त्यांना हरकत मांडू दे, नंतर मांडू दे, माझं म्हणणं आहे ते या ठिकाणी सांगतोय.
आता मग हा, आता बीजेपीला देऊ चौधरी.
अध्यक्ष महोदय, हरकती मांडण्याचा, माझे मुद्दे मांडण्याचा प्रश्न आहे, हरकतीचा प्रश्न नाही.
हा, एक एक
ज्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठेही अस्तित्वात या ठिकाणी नाही.
अरे मला ऐकू दे, मला काय ते ऐकू दे.
तो काय याचा उल्लेख सन्मान्य आमदार की नाही केला. सिंधुदुर्गामध्ये जेवढे दवाखाने सुरू केलेले आहेत, उद्घाटन ते आत्ताही सुरू आहेत, ते जाऊन उपचार घेऊ शकतात. अगर काही विसर असतील तर औषधं देतो आम्ही त्यांना, पण उगाचच्या चुकीची माहिती देऊ नये. बाळासाहेबांच्या नावाची योजना आहे, त्याची तरी बदनामी करू नये एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी त्यांच्याबरोबर येण्यास तयार आहे. उद्या आम्ही दोघंही जिल्ह्यात असू, तेव्हा किती दवाखाने चालू आहेत ते मला या ठिकाणी दाखवावेत. आम्ही दोघंही उद्या जाऊ आणि दवाखाने किती चालू आहेत, खरं तर दवाखाने चालू राहिले तशी आमची अपेक्षा आहे. खरं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.